Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
म्हैसाळ योजनेस सुरुवात झाली असून शेतकरी पैसे भरायला तयार असताना देखील पूर्ण क्षमतेने पाणी मिळत नसल्याचे प्रकार घडत आहेत. उन्हाळ्यात म्हैसाळ योजनेच्या या गोंधळामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होताना दिसून येत आहे. एकीकडे बंदिस्त पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर असताना अनेक ठिकाणी बुजवण्यात आलेल्या कॅनॉलमुळे प्रत्येक शेतकऱ्याला पाणी पोहोचू शकत नाही. सध्या लिंगनूर, खटाव, शिंदेवाडी, आरगचा पूर्व भाग, संतोषवाडी, जांडराववाडी या गावातील आरगमधून चौथ्या टप्प्यातून पाणी मिळण्यास सुरुवात होते. या भागातून सध्या कमी क्षमतेनं पाणी येत असून कालवा अंतर्गत येणाऱ्या गावातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी पूर्ण क्षमतेने पाणी सोडण्याची मागणी केली आहे आणि पैसे भरण्यास सर्व शेतकरी तयार आहेत. तरी पाटबंधारे विभागाने म्हैसाळ योजनेचे पाणी पूर्ण क्षमतेने सोडण्यात यावं अशी मागणी लिंगनूरचे सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील व खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे यांनी केलं आहे.
गेल्या महिन्याभरापासून म्हैसाळ योजना चालू झाली आहे. आमच्या लिंगनूर, खटाव, शिंदेवाडी, आरग पूर्व भाग, संतोषवाडी, जांढरावाडी या गावासाठी आरगमधून चौथ्या टप्प्यातून लिंगनूर कालवा अ, सुरुवात होते. या कालव्यातून सध्या कमी क्षमतेने पाणी पाणी अ, येत असून यामुळे अ, या लिंगनूर का- कालवा अंतर्गत येणाऱ्या गावातील पिकाचे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अ, तरी सर्व शेतकऱ्यांची पा पूर्ण क्षमतेने पाणी सोडण्याची मागणी आहे आणि पैसे सुद्धा म्हैसाळ योजनेतून म्हैसाळ योजनेचे पैसे सुद्धा भरण्यास सर्व शेतकरी तयार आहेत. तरी पाटबंधारे विभागाने म्हैसाळ योजनेतून लिंगनूर कालव्यासाठी पूर्ण क्षमतेने पाणी पाणी सोड सोडण्यात यावे आणि सर्व शेतकऱ्यांना अ, पूर्ण क्षमतेने पाणी देऊन त्यांचे पिकाचे पिके आणि जनावरे अ, पिण्याच्या पाण्यासाठी जी टंचाई आहे ती टंचाई अ, दूर करावी ही विनंती. त्याचबरोबर म्हैसाळ योजनेतून बंदिस्त पाईप पाईपलाईनचे काम सध्या प्रगतीपथावर आहेच, परंतु किरकोळ किरकोळ कामे राहिल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पूर्वीचा कॅनॉल मुजवण्यात आला आहे. त्या शेतकऱ्यांना पाणी मिळण्याची अडचण निर्माण होत आहे. तरी अ, किरकोळ जी कामे राहिलेली आहेत आरग अ, ह्या लिंगनूर कालव्यावरील ती सर्व कामे पूर्ण करून त्वरित त्या स- शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही ही पाटबंधारे अ, च्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे.